नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. बालविवाह लावणारा आचारी भटजी मंडपवाल्यासह एकशे अठ्ठावन्न वऱ्हाडीवर गुन्हा दाखल. गंगापूरची घटना. आरोपित नवरा, सासू, सासरे, मामा मामींचा समावेश. सविस्तर माहिती अशी की पालकांच्या अशिक्षितपणामुळे आणि घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अल्पवयीन मुलीचे विवाह लावून दिले जात आहेत. असाच एक प्रकार झाल्यानंतर जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि चाइल्ड हेल्पलाईन आणि जिल्हा महिला व बालविकास विभागाच्या पथकाने कारवाई करत नवरदेवासह सासरची मंडळी, मंडप व्यवस्थापक, आचारी भटजीसह तब्बल एकशे अठ्ठावन्न वऱ्हाडीवर बालविवाह प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल केला आहे. अशा पद्धतीने गुन्हा दाखल होण्याची ही पहिलीच घटना असल्याचा दावा बाल कल्याण समितीने केला आहे. एका पंधरा वर्षे वयाच्या मुलीचे वडील भोळसर तर आईचे छत हरवले असल्याने ती गंगापूर तालुक्यातील एका गावात मामाकडे राहत होती. पंधरा वर्षे अकरा महिन्याच्या मुलीचा पैठण येथील तेवीस वर्षाच्या तरुणासोबत तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विवाह लावण्यात आला होता. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर महिला बालविकास बालकल्याण समिती यांच्या आदेशानुसार गंगापूर पोलीस ठाण्यात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी राहुल चराटे यांनी दिलेल्या फिर्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये दोन वर्षाचा कारावास, एक लाख रुपये दंडाची शिक्षा तरतूद आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा कायद्यान्वये बालविवाह करणाऱ्यावर कलम नऊ, दहा, अकरानुसार गुन्हा दाखल केला जातो. यामध्ये आरोपींना दोन वर्षाचा कारावास आणि एक लाख रुपये द्रव्यदंड शिक्षा तरतूद केलेली आहे. जनहितार्थ प्रका प्रसारित ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास. चला, बातमीवर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करू नका. धन्यवाद.